तळोंदेचा सुपुत्र योगेश जाट बहुआयामी व्यक्तिमत्व, युवकांकडून कौतुकांचा वर्षाव. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तळोंदे गावात शिरपूर येथील प्रसिद्ध बॅंड आबा चौधरी व धीरज चौधरी यांचे गीत गायनाचे कार्यक्रम पार पडले. अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य जाट समाज अध्यक्ष योगेश दादा जाट यांच्या माध्यमातून गायनाची मैफिल रंगली. न भूतो न भविष्यतो असा कार्यक्रम पार पडला. दरम्यान योगेश दादा आरोग्यदूत आहेत. त्याचबरोबर कला, क्रीडा, शिक्षण, समाजसेवा अशा सर्वच क्षेत्रांत त्यांचे कार्य वाखाणण्याजोगे आहे. तसेच मंत्रालयात मदतीच्या आशेने आलेला एकही व्यक्ती कधीही नैराश्य होऊन परतत नाही असा बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे आमचा योगेश दादा अशा प्रकारची प्रतिक्रिया गावातील युवक मंडळींनी दिली आहे. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
सर्वप्रथम सर्वांना गणेश उत्सवाचा खूप खूप शुभेच्छा. सर्व तालुकावासियांना, सर्व महाराष्ट्राला, सर्व माझ्या परिवाराकडून, माझ्या गावाकडून सर्वांना गणेश उत्सवाचा खूप खूप शुभेच्छा. आज माझ्या सर्व गावाच्या वतीने, माझ्या सर्व तरुण मित्र तळोंदे ग्रामस्थ यांच्या वतीने आणि आदरणीय चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने आमच्या गावात आज मी आमच्या गावाने मला एक संपर्क केला आणि सर्व तरुणांची इच्छा होती की आपल्या गावात काहीतरी एक भव्यदिव्य कार्यक्रम झाला पाहिजे. तर सर्व तरुण युवकांनी खूप मोठा सहभाग नोंदवला आणि तरुणांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या सर्व ग्रामस्थ तळोंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही शिरपूरकर बँड आबा चौधरी यांचा भव्य दिव्य कार्यक्रम सर्व परिसरासाठी, तालुकावासियांसाठी, माझ्या गावासाठी आज आम्ही आयोजित केलेला आहे.